श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण रथसप्तमीला पूजाविधी कशी करायची याबद्दल माहिती घेणार आहोत. तसेच दूध उतू का घालावे याबद्दलही माहिती घेणार आहोत. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे याचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतात. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होते तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक म्हणून रथाचेही पूजन केले जाते. जो रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणाऱ्या व्यक्तीला धन, आरोग्य आणि संतान प्राप्ती होते. रथसप्तमीला तीर्थस्नान केल्यानं सात प्रकारच्या महापापांचा नाश होतो. रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. भविष्य पुराणात असा उल्लेख सापडतो, अदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा हा जन्मदिवस आहे असे मानले जाते. या दिवशी भक्त सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करतात. लाल फुले, चंदन, कापूर अर्पण करून छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य देतात. अशा पूजेने समृद्धी प्राप्त होते असा संकेत आहे. या दिवसाचे व्रत म्हणून महत्त्व असल्याने या दिवशी उपवासही केला जातो. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला सुरू झालेले स्त्रियांचे तिळगुळाचे व हळदी कुंकवाचे दैनंदिन समारंभ रथसप्तमीच्या दिवशी संपतात. गावाकडे ही पूजा अंगणात केली जाते. शहरामध्ये आपल्या गॅलरीमध्ये तुळशीसमोर ही पूजा मांडायची आहे. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला गंध, अक्षता, फूल व्हायचे आहेत. पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांनाही गंध लावायचा आहे. दोन विड्याची पाने ठेवायची आहेत. दोन विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावर आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना दुर्वा, फुले अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना ओवाळायचं आहे. त्यानंतर इथे मी सूर्याचं प्रतीक म्हणून रांगोळीने प्रतिमा काढून घेतलेली आहे. या या प्रतिमेची आपल्याला हळद, कुंकू, फूल, अक्षता वाहून पूजा करायची आहे. सूर्यदेवाला धूप दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेतलेले आहे. सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल टाकायचं आहे, तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. सूर्याला अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम दिनकराय नमः, ओम रविये नमः. सूर्यदेवाला अर्घ्य देताना अशी बारा नावा नावं घ्यायची आहेत सूर्यदेवाची. फळं असतील तर फळं ठेवायची आहेत. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्तअश्व सप्ताहातील सात वार व बारा चाके बारा राशी दर्शवतात. या बारा राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर आपल्याला बारा प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्याची पूजा करायची आहे. सूर्यदेवासमोर बारा किंवा सात राशींचे प्रतीक म्हणून सात धान्याच्या राशी मांडायच्या आहेत. प्रसाद म्हणून खीरपुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकतात. तिळगुळ, तिळगुळाचे लाडू असाही प्रसाद दाखवू शकतात. रथसप्तमीला अरुणोदयकाळी स्नान करावे. सूर्यदेवाची बारा नावे घेऊन बारा सूर्यनमस्कार घालावेत. पाठावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून त्याची पूजा करावी. त्याला तांबडी फुले वाहावीत. सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे. तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला धूप, अगरबत्ती, हळदी कुंकू व्हायचा आहे, दिवा लावायचा आहे. घोड्यांचा सूर्याचा रथ व त्यावर अरुणासह सूर्य प्रतिमा काढावी. देह सदा सवीर्तुमंडल मध्यवर्ती या मंत्राने ध्यान करून सूर्य प्रतिमेची पूजा करावी. सूर्यदेवाच्या रथाच्या प्रतिमेला हळदी कुंकू फुल व्हायचं आहे. अंगणात गोवऱ्या पेटून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवायचं आहे. शहरामध्ये गॅस सिस्टीम असल्यामुळे आपण गॅसची पूजा करणार आहोत आणि गॅसवर दूध उतू जाऊ देणार आहोत. इथं मी एक सुगड घेतलेली आहे. त्या सुगडाचे पूजन करायचे आहे, गॅसचे पूजन करायचे आहे. त्यानंतर एका सुगडामध्ये आपण थोडेसे तांदूळ, एक चमचा तांदूळ, एक चमचा साखर आणि दूध घालणार आहोत आणि ते आपण गॅसवर ठेवणार आहोत. उतू जाईपर्यंत ठेवायचं आहे. त्यानंतर याचा प्रसाद आपल्याला सूर्यदेवाला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.